आत्ता आपल्यासोबत जळगावच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत. ताई, सगळ्यात आधी सुदर्शनच्या सगळ्या टीमकडून मी आपलं खूप खूप अभिनंदन करते.
धन्यवाद.
ताई, एक महिला खासदार म्हणून काल तुम्ही अ, शपथविधीत सुद्धा होता, एक महिला खासदार म्हणून काय भावना होत्या तुमच्या?
काल मला वाटतं माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे असं मला वाटतं. काल खरं म्हणजे ही निवडणूक लढतानाच हाच उद्देश ठेवून आम्ही ही निवडणूक लढवतो की आम्हाला परत एकदा नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बघायचं होतं आणि मला वाटतं हे मिशन घेऊनच आम्ही ही निवडणूक लढ लढवली आणि ती काल खऱ्या अर्थाने सार्थ झाल्यासारखं मला त्या ठिकाणी वाटलं. आणि महाराष्ट्राला खूप चांगली मंत्रिपदं त्या ठिकाणी मिळाली. आमची कन्या रक्षाताई हिलाही मंत्रिपद मिळालं, त्याचाही खूप आम्हाला खूप आनंद आहे. या निमित्ताने jalgaon जिल्ह्याचा जो काही विकास आहे त्या विकासामध्ये चांगली मोठी भर पडेल अशी आशा त्या माध्यमातून आमची आहे.
एकंदरीतच महाराष्ट्रात महायुती विरोधातलं एक वातावरण तयार झालं होतं, त्यात मग कांद्याचा प्रश्न असो किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा असो, पण या सगळ्यांमधून सुद्धा तुम्ही मार्ग काढून तुम्ही तिथे आपला विजय निश्चित केला, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं आम्ही ही निवडणूक लढवली होती ती विकासावर, मोदीजींनी दहा वर्षात केलेला विकास, महाराष्ट्राच्या माध्यमातून झालेला विकास, हे मुद्दे घेऊनच आम्ही लोकांकडे गेलो होतो. मला वाटतं एकमेकांचं उणं दोनं काढण्यापेक्षा विकासावर जर बोललं तर लोकांना ते आवडतं आणि लोकांना विकास हवा आहे, लोकांना बाकीच्या गोष्टी नको असतात. आणि मला वाटतं त्या माध्यमातून आम्ही निवडणुकीत सामोरं गेलो आणि खूप मायक्रो प्लॅनिंग आम्ही ह्या निवडणुकीत केलं होतं. मला असं वाटतं गेल्या मी तीस वर्ष झाले राजकीय क्षेत्रात काम करते, प्रत्येक लोकांपर्यंत आमचा संपर्क आहे, जनमानसात आम्ही प्रत्येक ठिकाणी त्यांचं सुख असो का दुःख असो आम्ही त्या ठिकाणी जात असतो. आणि मला वाटतं ह्या संपर्कामुळे पण त्याचा एक चांगला उपयोग आम्हाला त्या ठिकाणी झाला आणि अतिशय मायक्रो प्लॅनिंग केलं, वेगवेगळ्या घटकांमध्ये आम्ही तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं जर आपण म्हणजे जळगावचं जर बघितलं तर जळगावच्या दोघंही सीट हे वर्षानुवर्षे भारतीय जनता पार्टीकडे आहे. तर आमचं जे केडर आहे पार्टीचं संघटनेचं ते खालपर्यंत आहे आणि म्हणून मला वाटतं त्याचा उपयोग आम्हाला प्रत्येक घटकापर्यंत पोहोचता आला आणि त्या माध्यमातून ही निवडणूक खूप चांगल्या पद्धतीने निवडता निवडून येते.
जळगावमध्ये भवितव्यात आम्हाला काय विकासाच्या योजना दिसतील किंवा काय नवीन तुमचं प्लॅनिंग आहे जळगावसाठी, डेव्हलपमेंटसाठी काय?
मला असं वाटतं की ह्या मा महिला सक्षमीकरणाचा आम्ही बोलतो, भाषणं करतो, पण खऱ्या अर्थाने त्याकडे दृष्टिकोन बघण्याची गरज आहे. पण आता मला वाटतं अवेअरनेस वाढला आहे. दहा वर्षामध्ये आपण बघितलं असेल की महिलांचा व्होकल फॉर लोकलवर खूप मोठा चांगला भर दिला आहे, त्यामुळे छोटे छोटे उद्योजक महिला त्या ठिकाणी तयार होतात, याचा एक वेगळा आनंद आहे. पण बचत गटांचं खूप मोठं जाळं त्या ठिकाणी आहे. तर बचत गटाच्या माध्यमातून महिला फक्त त्या ठिकाणी बचत करतात, एकमेकांमध्ये पैसे वाटतात. पण मला असं वाटतं हे न करता त्यांची मानसिकता कुठेतरी बदलण्याची गरज आहे. जर त्यांनी छोटा मोठा उद्योग त्या ठिकाणी सुरू केला तर खऱ्या अर्थाने त्यांनाही पैसे मिळतील आणि त्या माध्यमातून काही महिलांनाही त्या ठिकाणी रोजगार देता येऊ शकेल. मला असं वाटतं की ह्या माध्यमातून एक चा विषय घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. दुसरा महत्त्वाचा विषय सिंचनाचा. आमचे बरेच प्रोजेक्ट त्या ठिकाणी अपूर्ण आहेत. पाडसा धरण आहे, आमचे बलून बंधारे आहेत आणि अन्य काही प्रोजेक्ट आहेत, तर ते अपूर्ण अवस्थेतले प्रोजेक्ट मिशन घेऊन ते पूर्ण करणं, कारण त्याच्याशिवाय शेतकरी सुखी होऊ शकणार नाही. आणि जर पाणी आलं तर आम्हाला उद्योग आणता येतील. आमची मुलं नोकरीसाठी कंटिन्यू बाहेर असतात, मुंबई, पुणे, हैदराबाद ह्या ठिकाणी त्यांना जावं लागतं. आणि जर तिथं उद्योग आला तर निदान आमचा बाहेर जाणारा काही युवक आहे त्यांना तिथं जर रोजगार मिळाला तर त्याला घराबरोबर तिथं राहायलाच मला वाटतं मिळेल आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी होऊ शकेल. म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या मिशन घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करणार आगामी काळात.
खूप खूप धन्यवाद ताई, आणि तुमच्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी सगळ्या टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर या आपल्यासोबत होत्या स्मिताताई वाघ, ज्या बचत गटाच्या मुद्द्यावर बोललेल्या आहेत, आपल्याशी जळगावच्या विकासाच्या मुद्द्यावर बोललेल्या आहेत. जळगावचं जे मायग्रेशन होतं, यूथ दुसरीकडे जातो, तरुण वर्ग शिक्षणासाठी असो किंवा नोकरीसाठी दुसरीकडे जातात, तर त्याबद्दल ते त्याच्यावर काम करणार आहेत. अशाच अधिक माहितीसाठी आपण पाहत राहा Sudarshan मराठी.